मुंबई गिरगाव चौपाटी येथे साम टी व्ही विकास मिरगणे पत्रकाराला सहाय्यक पोलीस अधीक्षक शांताराम नाईक यांनी मारहाण केली. त्यांच्या निषेधार्थ ठाणे जिल्हा राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघ ठाणे यांनी ठाणे जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ निषेध व्यक्त केला.
निष्क्रिय अधिकाऱ्यांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा बा-
धिक्कार असो. विजय असो. विजय असो.
संविधान निर्माते बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
जय असो,
संविधान निर्माते बाबासाहेब आंबेडकरांचा
जय असो, भा
विजय असो.
संविधानाने दिलेल्या अधिकाराच्या वर घाला घालणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांचा,
धिक्कार असो,
धिक्कार असो.
संविधानाने दिलेल्या अधिकारावर पोलीस मारणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांचा.
धिक्कार असो.
धिक्कार असो.
भारत माता की, भारत माता की.
जय. जय.
गणेश विसर्जनाच्या दिवशी अ, विकास मिरगणे या पत्र साम टीव्हीच्या पत्रकारावर जो भ्याड हल्ला अ, वि- शांताराम नाईक या अधीक्षक पोलीस अधीक्षकांनी केलेला आहे, त्याविषयी आम्ही राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघातर्फे निषेध करत आहोत. आणि आज पत्रकारांना विना अनुदानित त्यांना मानधन न मिळता रात्रंदिवस ऊन वारा पाऊस न पाहता ते रात्रंदिवस बातम्यांसाठी होत आपल्या सत्य घटना समाजासमोर ठेवत असतात. आणि त्या अशा घटकावर जर काय अ, असे निष्क्रिय अधिकारी मारहाण करत असेल, अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करत असेल, तर अशा अधिकाऱ्यांच्या राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघातर्फे आम्ही जाहीर निषेध करतो. आणि ज- पत्रकारांना आज त्यांच्या मुला मुली यांना शिक्षणाच्या कोणत्याही पद्धतीच्या अ, सोय केलेली नाही आहे, त्यांना राहायला घरं नाही आहेत, त्यांना अ, रा-, रा-, प्रधानमंत्री आवासातून अ, महाराष्ट्र सरकारने व केंद्र सरकारने त्यांना आवास देण्याची गरज आहे. त्यांना रात्रंदिवस धावपळ करत असतात, त्यामुळे त्यांना अ, पन्नास लाखाचा इन्शुरन्स केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार यांनी देण्याची आम्ही अ, राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाकडून मागणी करत आहोत. तर अशा या मागण्या अ, केंद्र सरकार व महाराष्ट्र सरकार यांनी मान्य कराव्या व ही आमची राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघ या मा-, यांच्या मार्फत आम्ही केंद्र सरकार व राज्य सरकार यांच्याकडे मागणी करत आहोत. आणि अशा निष्क्रिय अधिकाऱ्यांच्या पत्रकारांवर हातचलाखी किंवा अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करणाऱ्या यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी ही आम्ही गृहमंत्री व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व माननीय पंतप्रधान मो-, मोदी साहेब यांच्याकडे आम्ही ही मागणी करत आहोत. आणि ही मागणी आमच्या राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाच्या संस्थापक अध्यक्ष माननीय विजयजी सूर्यवंशी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज ठाणे जिल्ह्यातील ठाणे जिल्हा अध्यक्ष मी श्रवण पाटील व आमची संपूर्ण टीम ही मागणी पत्रकारांवर अन्याय व अत्याचार होऊ नये ही मागणी व पत्रकारांवर अन्याय होतोय त्यामुळे केंद्र सरकार व राज्य सरकार यांनी एक कडक कायदा करावा ही आम्ही आज मागणी करत आहोत. धन्यवाद.